कानात हेडफोन घालून भर पावसात प्रवास करणं एका सतरा वर्षाच्या तरुणाच्या जीवावरती बेतलंय. भांडुपच्या पन्नालाल कंपाऊंड परिसरमध्ये काल Deepak Pille नावाचा तरुण कानात हेडफोन घालून चालला होता आणि त्यावेळी त्याचा मृत्यू झालाय. दीपक हा एल बी एस मार्गावरून आपल्या घरच्या दिशेने निघाला होता, पण रस्त्यात महावितरणची हाय टेन्शन वायर खुली होती, त्यामुळे शॉक लागून त्याचा मृत्यू झालाय. खरं तर त्याला अनेकांनी हाक मारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र कानात हेडफोन असल्यानं त्याला आवाजच आला नाही आणि अखेर शॉक लागून त्याचा मृत्यू झालेला आहे. प्रत्यक्षदर्शींनी ही माहिती सांगितली आहे, ज्याची दृश्य आपण सामच्या स्क्रीनवरती पाहू शकतोय.
हम सब जने ने की थी. उसने कान में एयरफोन डाल के रखा था और रस्सी भी बांध के साइड में रखा था. केबल में फॉल्ट था, पानी बहुत था, बहुत पब्लिक जा रहा था, बस जा रहा था. तो फिर हमने आवाज़ मारा उसको, मगर उसने कान में एयरफोन की वजह से उन्होंने सुना नहीं सुना नहीं तो वो केबल जिधर क्रैक था उधर जाके वो उसको पकड़ लिया.
आठ बजे शॉप पे आए क्योंकि पानी बहुत भर गया था. तभी हम लोग को पता चला कि वहाँ पे करंट आ रहा है, थोड़ा सा झटका लग रहा है करंट का. तो हमने तभी एकदम इमरजेंसी में एम एस ई बी के जो टोल फ्री नंबर रहता है वहाँ पे हमने कॉल किया. वो बंदा रोड से जा रहा था, रोड से जाने के बाद उसको जैसे ही झटका लगा और क्या है नीचे बड़ा केबल गया है, जैसे ही उसको झटका लगा वो मुंह के बल नीचे गिर गया. अगर एम एस ई बी जैसा हमने कंप्लेन किया, अगर वहीं आधे एक घंटे बाद भी आ जाती तो ये घटनाक्रम नहीं होता, शायद हमको जान की हानि नहीं होती.
तर दुसरीकडे सामच्या बातमीनंतर आता महावितरणला जाग आल्याचं कळतंय आणि भांडूपमध्ये महावितरणची टीम दाखल झाली आहे. ज्या ठिकाणी या तरुणाचा मृत्यू झाला होता त्या ठिकाणी पाहणी केली गेली आणि कामाला सुरुवातही झाली आहे.
सप्लाय आहे तो आम्ही बंद करून घेतला आणि जेव्हा आम्ही पोहोचलो तोपर्यंत जो काही विक्टीम आहे त्यांना इथून नेलेला होता. हां, त्याच्यानंतर आम्ही इकडे आमचं जे काही आहे कुठं करंट येतो तो आम्ही त्याच्याबद्दल काम सुरू केलं इमिडिएट आणि जे काही फॉल्टी केबलचा आम्हाला जो सस्पेक्ट आहे तो आम्ही बंद करून घेतला आहे. अं, मदत भेटते. जे काही आमचे जे पुढचे जे सामा अधि आमचे वरचे अधिकारी येतील ते रिपोर्ट वगैरे बनवतील आणि त्यानुसार मग महावितरणकडून अं, जे नियमानुसार आहे ते तुम्हाला मदत भेटेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.